अकोला शहरात चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे शहरातील जिल्हा परिषद कॉलनीतील एका चोरट्याने कार चोरी केली आहे ही चोरी या एकट्या चोऱ्याने केल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे या चोरट्याने आधी कारचा दरवाजा उघडला आणि नंतर धक्का देऊन गाडी सुरू करून पसार झालाय पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेत आहे आगीची भीती कशाला आता एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आधी पासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोस्त दरात कुठे शॉर्ट सर्किट मुळे तर कुठे याच्या स्फोट मुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचन मध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिस मध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉल मध्ये तसेच आपल्या चार चाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूम ची आग विजवतो आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो घटना लगेच टाळतो अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेस वर मुले मुली नेमणे आहेत अधिक माहिती करिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाखा येथे संपर्क साधावा मोबाईल टू वन सिक्स टू सिक्स आणि सत्यलढा महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा लढा युट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख 9970321817